स्वर्गीय सरूबाई तुकाराम बेनके या मातेचे प्रथम पुण्यस्मरण बेनके परिवाराने नुकतेच साजरे केले. बेनके परिवार राबवत असलेले विधायक उपक्रम व वंचित घटकांप्रती देत असलेले योगदान याबद्दल हरिभक्त पारायण विवेक केदार महाराज यांनी या प्रेरणादायी उपक्रमाला साथ द्या म्हणून कौतुक व आवाहनही केले. यावेळी सुनील बेनके सर यांनी याबाबत आपण राबवत असलेल्या विधायक उपक्रमांच्या मागची भूमिका विशद केली. स्वर्गीय आजोबा हरिभक्त पारायण भाऊबाबा बेनके यांनी 125 वर्षापूर्वी खिरविरे गावात दसऱ्याला होणारी रेड्याची अमानुष हत्या गावात हरिनाम सप्ताह सुरू करून समाजाच्या विरोधात जाऊन प्रथा बंद केली. स्वर्गीय तुकाराम बेनके गुरुजी यांनी स्वकमाई ही मुलांना द्यावी असा काही जणांचा सल्ला नाकारला. त्यांनी मुलांना विचारून रकमेच्या व्याजातून विधायक उपक्रम राबवावेत असे इच्छापत्र तयार केले. या उपक्रमाला त्यांच्या मुलांनी साथ दिली. मुलांना प्रेरणा दिली की तुमच्या स्वकमाईतून शक्य असेल ते वंचित घटकांना देत राहा. गुरुजी कृतिशील प्रेरणादायी विचार स्वतःचे इच्छापत्र तयार करून रुजवून गेले. तिसऱ्या पिढीतील श्री सुनील बेनके यांनी ट्रस्टच्या उत्पन्नाव्यतिरिक्त स्वकमाईतून विविध वंचित घटकांसाठी सेवाभावी काम करणाऱ्या संस्थांप्रती योगदान दिले. यावेळी अचानक वडिलांचे निधन झालेल्या होतकरू मुलीला नर्सिंगच्या शिक्षणासाठी रुपये 5,000चा धनादेश देऊन सहकार्य केले. कत्तलखान्यात जाणाऱ्या गायींसाठी काम करणाऱ्या गोधाम गोशाळेला चाऱ्यासाठी 11,000चा धनादेश दिला. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची राहणे व शिकणे यासाठी सेवाभावी काम करणारी अशोक देशमाने यांच्या संस्थेला 21,000चा धनादेश प्रदान केला. स्वतःची लाखो रुपयांची नोकरी सोडून भिक्षेकरी यांना मोफत आरोग्य सेवाच नाही तर त्यांचे चिकाटीने समुपदेशन करून 200 भिक्षेकरी यांना रोजगार मिळवून देणाऱ्या डॉक्टर अभिजित सोनवणे यांच्या सोहम ट्रस्टच्या सेवाभावी कार्याला 21,000चा धनादेश देण्यात आला. स्वतःची गावाकडची 7 एकर बागायत जमीन विकून आळंदी इथे 10 गुंठे जमीन घेऊन वारकरी मुलांना मोफत धर्मशाळा चालवणारे संन्यस्त वृत्तीचे सुदाम बाबा यांची पाण्याची व्यवस्था होण्यासाठी 21,000चा धनादेश देण्यात आला. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त इच्छाशक्ती जिद्द असणाऱ्या 75 बेरोजगार यांना प्लॅन AB व्यवसाय मार्गदर्शन सहकार्य करण्यासाठी लहानू सदगीर व बजरंग मासाळ यांना उपक्रमासाठी 10,000चा धनादेश देण्यात आला.
या योगदानातून अशा संस्थांची समाजाला ओळख व्हावी व आपले लग्न, वाढदिवस, पुण्यस्मरण यानिमित्त वंचित घटकांच्या सेवाभावी कार्याला योगदान देण्याची समाजाला प्रेरणा मिळावी असा उद्देश असल्याची भावना सुनील बेनके यांनी व्यक्त केली. यावेळी ट्रस्टच्या उत्पन्नाव्यतिरिक्त याप्रसंगी रोहिणी त्र्यंबक सदगीर मुलगी हिने 11,000 रुपये, तेजस चंद्रशेखर बेनके नातू यांनी 11,000 रुपये, कांचन पांडुरंग बिन्नर नात हिने 5,000 रुपये व सुनील तुकाराम बेनके यांनी 51,000, दादासाहेब जगताप यांनी 21,000 व इतर कुटुंबीय यांनी आपापल्या परीने स्वहिश्याचे समाजाप्रती या उपक्रमाला योगदान दिले. याप्रसंगी रक्तदानात महाराष्ट्रभर प्रेरणा देणारी काम करणारे, रक्तदात्याला प्रसंगी गरजेनुसार मोफत रक्त बँक उपलब्ध करून देणारे असे अप्पा घोरपडे यांनी आधार ब्लड बँक संगमनेर यांच्या सहकार्याने पुण्यस्मरणाप्रसंगी रक्तदान शिबिर आयोजित करण्यास सहकार्य केले. यावेळी बेनके परिवार, आप्तेष्ट व मित्र परिवार अशा 26 जणांनी रक्तदान केले व स्वर्गीय सरूआई यांना श्रद्धांजली वाहिली. पुण्यस्मरणानिमित्त स्वर्गीय सरूआई हिची आठवण राहावी म्हणून बेनके परिवाराच्या वतीने 51 आंब्यांच्या कलमांचं वाटप करून पर्यावरणाप्रती कृतज्ञता जपणारा उपक्रमही संपन्न झाला. घरी व सार्वजनिक कामात मोठ्या प्रमाणात ताटात रोज 100 कोटी लोक जेवू शकतील एवढे अन्न वाया जाते, याबाबत जाणीव जागृती करणारे फ्लेक्स यावेळी लावले होते. माझे स्वच्छ ताट अभियान या उपक्रमाला समाजाने साथ द्यावी असे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी आत्मसाक्षर नामाचे रहस्य व हरिपाठ यांचे चिंतन करणारे 700 पुस्तकांचे उपस्थितांना वाटप करण्यात आले. एक विधायक उपक्रम म्हणून कार्यक्रमाचं निमंत्रण देत असताना उपस्थित लोक जे टॉवेल, टोपी, शॉल आणतात त्यांना न आणण्याचं आवाहन बेनके परिवाराने केले होते. अनावश्यक प्रथांना फाटा देण्याची त्यामागे भावना होती. केदार महाराज यांनी या प्रथा बंद व्हावी असे आवाहन केले. या उपक्रमाला निम्म्या उपस्थितांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. या दोन्हीही अभियानाचे साथ देणाऱ्यांप्रती बेनके परिवाराने कृतज्ञता व्यक्त केली. याप्रसंगी बाळनाथ भागवत महाराज यांनी बेनके कुटुंबीय यांची समाजाप्रती बांधिलकी असल्याची भावना व्यक्त करून सरुआई यांना आदरांजली वाहिली. यावेळी माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. अशा विधायक उपक्रमांना ज्यांना साथ द्यायची आहे, काही सूचना करावयाच्या आहेत, त्यांनी तसे इच्छाशक्ती व जिद्द असणाऱ्या बेरोजगारांना मार्गदर्शन करण्यासाठी सहकार्यासाठी 9422002300 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन केले.
कार्यक्रमाच्या शेवटी सुनील बेनके यांनी पणती जपून ठेवा, अंधार फार झाला या भावनेने समाजाच्या समस्या दूर करताना पणतीने पणती पेटूया, तसेच घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे या भावनेने आपण समाजाला, पर्यावरणाला परत देऊयात अशी भावना व्यक्त करून उपस्थितांचे आभार मानले. बेनके परिवाराने राबवलेल्या या सामाजिक उपक्रमाचे सर्वच स्तरातून कौतुक केलं जात आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.